चिवताय पाणी आण पप्पांना. ग्लास भरून, ग्लास भरून नको आणू, तांब्या भरून आण. तर बसलोय आम्ही बाहेर सावलीत. तर इकडे टाकलाय गहू वाळायला, दिसतंय का? आणि बाहेर आहे ज्वारी. तर आम्ही सगळीच राखून बसलोय बाहेर, कुणी सुद्धा नाही घरात बसलं. बघा इकडं दाजी बसल्या, तिकडं दादा बसलाय, इकडं चिव आली बघा पाणी घेऊन, आणि बाहेर टाकली तिकडं ज्वारी.
दादा बघ.
म्हटलं चला ऊन देऊन त्याला औषध लावून ठेवायचंय.
दाखव पण
तर जरा इन्स्टावर पण व्हिडिओ वगैरे काढले. इतका गहू तापलाय की त्यात पाय सुद्धा घालू वाटत नाही, इतका तापलाय.
मला हे आवडलं. पप्पा, मला हे आवडलं.
तर बाहेर हवा सुटती जरा, बाहेर बरं वाटतंय. आताची एप्रिल, अजून मे, उन्हाळा कडक आहे यंदा. तो तर बाहेर बसून पाणी आणा, हे आणा, ते आणा. पोरं तर झाडाखाली तर इथं जेवली, आम्ही पण जेवण केलं, आता बसलोय.
ओ पप्पा, ओ.
राखण गाडो येतात इकडून तिकडून, ते लक्ष ठेवायला लागतंय. मग जरा म्हणलं चला थोडा वेळ बसूया, मग आतमध्ये नेऊन डायरेक्ट त्याला पावडर लावायची आणि ठेवायचं.
किती रुपये आहे बघ.
पावडर लावलं म्हणजे काय किडं वगैरे काय होत नाहीत.
39, 49, 59.
तर चालले तुमचं दाजी पण बघतात मोबाईल, काय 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 बघतात, चाललंय त्यांचं, सारखं बघतात काय काय आहे का नाही, काय मागवायचं त्यांचं सारखं चालूच असतं या.
थांबा, ही एक आहे. किती एक आहे?
तर पेपर बी मुलांचे चालू आहेत अजून, शनिवारपर्यंत आहे शाळा, पेपर चालू आहेत त्यांचं, त्यामुळे सकाळची शाळा ठेवली आहे.
ही एक आहे. अहो, तुम्हाला दाखव. नाही, मी बघते बाकीचं.
तर काढला असा छोटासा व्हिडिओ. तर झालं का तुमचं बी दुपारचं जेवण?
असं नको.
आमचं बी झाले. असंच काढला छोटासा एक व्हिडिओ मी छोटासा.
शाळेत नाही का निघालाय म्हणते वर.